आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा.
खारघर सेक्टर तीस, चौतीस आणि पस्तीस परिसरातील नागरिकांनी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांकडे गार्डन सुशोभीकरण, स्वच्छता आणि स्ट्रीटलाईट बसवण्याची मागणी केली होती. तसेच गार्डनसाठी राखीव जागा असली तरी तिथे लहान मुलांसाठी खेळण्याची साधने किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी व्यायामाची उपकरणे उपलब्ध नसल्याची तक्रार त्यांनी मांडली. या मागण्या लक्षात घेऊन भाजप पदाधिकारी निर्दोष केणी, विनोद घरत आणि साजिद पटेल यांनी प्रत्यक्ष जागेची पाहणी केली. पाहणीनंतर संबंधित ठिकाणी स्ट्रीट लाईट बसवण्याचे भूमिपूजन करण्यात आले. तसेच गार्डन परिसराची साफसफाई करून काही दिवसात ज्येष्ठ नागरिकांसाठी व्यायाम साहित्य आणि लहान मुलांसाठी खेळण्यांची साधने बसवण्याचे आश्वासन देण्यात आले. रहिवाशांनी भाजप पदाधिकाऱ्यांच्या या उपक्रमाचे कौतुक केले. कार्यक्रमादरम्यान रहिवासी आणि भाजप पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून आणि नागरिकांच्या हस्ते बटन दाबून स्ट्रीट लाईट सुरू करण्यात आला. यावेळी साजिद पटेल, पनवेल उत्तर मंडळ उपाध्यक्ष निर्दोष केणी, पनवेल उत्तर मंडळ सरचिटणीस विनोद घरत उपस्थित होते. भाजप पदाधिकाऱ्यांनी सांगितले की समाज उपयोगी उपक्रम सातत्याने राबवले जातील.
आमचे नेते माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर तसेच सभागृह नेते परेशदादा ठाकूर यांच्या सतत नागरिक तसेच ज्येष्ठ नागरिक यांची या प्लॉटला सेक्टर पस्तीस चौऱ्याहत्तर प्लॉट नंबर इथं मागणी होती. इथं आम्हाला ओपन जिम पाहिजे, तसेच तिथं जे जिममध्ये आतमध्ये गार्डनमध्ये खेळणी, सरकाटी या सर्व गोष्टी पाहिजेत. यासाठी सर्व पाठपुरावा आम्ही सर्व टीम तसेच आमचे उपस्थित साजिद पटेल, निर्दोष केनी, तसेच बोरसे सर, उपस्थित रितेश रितेश अ, रघुराज, तसेच महिला वर्ग आणि हे सर्व ज्येष्ठ नागरिक इथं या गोष्टीसाठी आम्ही फॉलोअप घेतला आणि फॉलोअपला खरोखर आमदार साहेबांनी न तसेच परेशदादांनी आणि पनवेल महानगरपालिकेने आम्हाला यश दिलं. या ठिकाणी आता काही दिवसात म्हणजे तीन चार दिवसात ओपन जिम तसेच गार्डनचे जे जे खेळणी लहान मुलांचे काय काय होणार आहे ते स्पष्ट न त्यासाठी आम्ही जो पी एम सीचा माणूस आहे तो पण इथं सोबत सर्वेसाठी आला आहे आणि यासाठी सर्व नागरिकांना याचा उपयोग होणार आहे. आणि तसेच भारतीय जनता पार्टी हे काम करण्यात कधी पण सक्षम आहे.
पुढच्या चार एक दिवसात इथे ओपन जिम होणार आहे. तिथील इथले नागरिकांना ते सोयीस्कर होईल. इथले मुलं, सोसायटीवाले मुलांना खेळायला खेळायचं गार्डन मधले ते साहित्य ते इथे लावणार लावण्यात येणार आहेत. आणि येणाऱ्या काळात इथे जॉगिंग ट्रॅक तसं इथे गार्डनला डेव्हलपमेंट होणार आहे. आणि येत्या एका येत्या आता आठवड्याभरात मला वाटतं इथे एक ई टॉयलेट पण लावून देणार आहेत.
आम्हाला निश्चितच आनंद होतोय, कारण आज अ, आमचे अगदी जवळचे साजिद भाई, त्याचप्रमाणे निर्दोषजी तसेच विनोद घरत ह्या सर्वांच्या पाठपुराव्यामुळे सेक्टर पस्तीस ही खारघरमधलं प्लॉट नंबर चौऱ्याहत्तर हे आरक्षित उद्यान याचं पुनर्जीवन, याचं व- सुशोभीकरण केलं जात आहे. हा आमच्यासाठी आनंदाचा क्षण आहे. विशेष म्हणजे निर्दोषजी आणि विनोदजी यांनी दोघांनी प्रशांत ठाकूर दादा तसेच परेश दादा यांच्या माध्यमातून आम्हाला ह्या ज्या मागण्या आमच्या होत्या, आमची पहिली मागणी होती की अ, ज्येष्ठ नागरिकांसाठी या ठिकाणी विरंगुळा केंद्र, तसंच जॉगिंग ट्रॅक, लहान मुलांसाठी खेळणी आणि इतर जी आहेत वृक्षराजी, संपूर्ण हा उद्यान चांगला सुशोभित करून मिळेल, ही आमची गेल्या दहा वर्षापासूनची मागणी होते. आज ती पूर्णत्वास येत आहे आणि लवकरच काम सुरू करत आहात असे निर्दोषजी यांनी सांगितल्यानंतर आम्हाला सगळ्यांना आनंद झालेला आहे.
आज आम्हाला इतका प्रसंग बघून फारच अत्यानंद झालेला आहे आम्हा सर्वांना. आणि याचे जे काही शिल्पकार आहेत त्याच्या मागे या कार्यक्रमाच्या किंवा या उद्घाटनाच्या, निर्दोष साहेब आहेत आणि त्यांची जी टीम आहे त्यांनी हे काम अंधारात गेलेलं काम प्रकाशात आणून दिलं, याबद्दल आम्ही या परिसरातील सर्व सोसायटीतर्फे त्यांचे खूप खूप आभारी आहोत.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस.